नमस्कार, माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज वांग आणि बोंबीलची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मिक्सरमधून खोबरं बारीक करून घेते. खोबरं बारीक झाल्यावर त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण, कोथिंबीर घालून परत एकदा बारीक करून घ्यायचं. तेलामध्ये बोंबील लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर आता तयार केलेलं वाटण छान परतून घ्यायचं. धना पावडर, हळद, मसाला घालून छान एकजीव करून घेऊया. त्यानंतर भाजलेलं बोंबील, बारीक चिरून घेतलेले वांग घालून परत एकदा छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालून पाच ते दहा मिनटं छान शिजवून घ्यायचं. आता दहा मिनटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवूया. भाजी तयार झाली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची.